हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. zee marathi या वाहिनीवरील tula Japnar Ahe या मालिकेचा एक झणझणीत नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. इकडे मीराने सगळे पुरावे शोधलेले असतात. मीराला काहीतरी खरं कळालेलं असतं, त्यामुळं माया थोडी बिथरलेली असते. मायाला हेच वाटत असतं की आता आपलं काही खरं नाही आणि शेवटी तसंच घडतं. मीरा तिची बॅग भरते, तिला हाताला धरून ओढत बाहेर आणते आणि बॅग बाहेर फेकून देते. त्यावर तिला घरचे सगळे विचारायला लागतात. त्यावर माया मीराच्या अंगावर ओरडून जाते आणि तिला जाब विचारण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला मीरा तिच्या कानफाटात वाजवते आणि म्हणते, तू माझी बहीण नाहीस. तेव्हा माया सांगत असते की मी तुझी मोठी बहीण आहे, तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. त्यावर पुन्हा मीरा तिला समजवायला जाते की तू माझी ती बहीण नाही आहेस. त्यावर घरातले म्हणत असतात की आपण पुरावे शोधले होते ना, मग आता हे सगळं काय आहे? त्यावर मीरा सांगते, आपण पुरावे शोधले होते, पण माझी खरी ताई आहे अंबिका ताई आणि तिच्या नखाची सर देखील तुला येणार नाही. घरचे सगळेच जण कन्फ्यूज असतात, त्यांना काय चाललंय हे माहीत नसतं. परंतु आता मायाचा खेळ खल्लास असं आपल्याला बघायला मिळणार आहे. मीराचं हे रौद्ररूप आपण बघतोय, त्यामुळे माया आणि तिच्या घरातलं स्थान हे मीरा पूर्णपणे मिटवणार आहे. त्यामुळे मीरा तिची बॅग उचलते, मायाला हाताला पकडते आणि घराबाहेर फेकून देते. माया तिथेच जाऊन पडून असते. ती पुन्हा मीराकडे रागाने बघायला लागते, पण मीरा तिचं अजिबात ऐकून न घेता तिच्या तोंडावर दार बंद करते. आता नक्कीच याचा बदला घेण्यासाठी माया नक्की काहीतरी युक्ती करणार, पण या सगळ्या गोष्टींना घरातले बाकीचे मंडळी देखील सहमत असतील का, की ते लगेचच मायाला घरात घेणार आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला नक्की भेटतील. त्यासाठी zee marathi या वाहिनीवरील tula Japnar Ahe ही मालिका आवर्जून पाहायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.